शहा विद्यालयाच्या अशोक आरे यांना साहित्यरत्न, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते गौरव. शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयाच्या उच्च माध्यमिक विभागात कार्यरत असणारे साहित्यिक प्राध्यापक अशोक नाना आरे यांना त्यांच्या साहित्य क्षेत्रातील लिखाणाबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्काराने नुकतेच गौरविण्यात आल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे, ठुणे विभाग शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक जी टी खकाळ, सोगावचे मुख्याध्यापक आर जज सावंत, उपमुख्याध्यापक एम बी होळीकर, पर्यवेक्षक निळे, ज्युनियर प्रमुख अरुणा जाधव, सांस्कृतिक प्रमुख अर्चना देसले व सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत आरे यांना विद्यालयाच्या वतीने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी आर बांगर यांनी केले.